आपलं महाविकास आघाडीचं कुठं चुकलेलं आहे असं वाटतं का?
महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणाने वागलो, हे चुकलं की काय असं आम्हाला वाटतंय.
सर,
उद्धवजी,
वडनेर असेल, अमरावती असेल, रामटेक असेल, सोलापूर असेल, या जागेवरती महाविकास आघाडीचा धर्म पाळला गेला नाही.
288 पैकी या मोजलेल्या जागा किती आहेत?
नाही, पण इकडे महाविकास आघाडीचा धर्म पाळला नाही.
288 पैकी
तिथे काँग्रेसने, केदार यांनी तर सरळ सरळ सांगितलं होतं की आम्ही अपक्ष उमेदवाराला समर्थन.
बरोबर आहे, पण 288 पैकी या जागा किती आहेत आणि अशाच काही जागा या त्यांच्याकडे पण आहेत. पण म्हणून मी म्हटलं ना की अशी लाट उसळले असं काय नेमकं यांनी काम केले ते तिथे दाखवा ना.
उद्धवजी, पोलराईज.
पण आणखीन एक गोष्ट अशी आहे की ठीक आहे, आता ते जिंकलेले तर आहेत, त्याच्यामुळे त्याच्यात मला त्यांचं अभिनंदन करण्यामध्ये मला कुठे कद्रूपणा दाखवायचं नाहीये. मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि आता निवडणूक आयोगाने स्थगिती दिलेली लाडकी बहीण ही योजना पूर्ववत चालू करून त्याच्यात 2100 रुपये दर महिना ते द्यायला लागतील. शेतकऱ्यांचं कर्जमुक्त ते लवकर करतील आणि जी जी काही त्यांनी आश्वासनं दिलेत ती नंतर कोणी बोलू नये की असा जुमला तर निवडणुकीच्या वेळेला करावा लागतो. या सगळ्या आश्वासनांची पूर्तता त्यांनी लवकरात लवकर करावी अशी माझी मागणी आहे.
उद्धवजी, उद्धवजी.